श्री स्वामी समर्थ. ज्ञानेश्वरी वाचन मंदिर, साखरे महाराज मठ, पुणे शहरात mandai परिसरातील शारदा गणपतीजवळ हा मठ असून या मठात अतिशय प्रसन्न भाव, खांद्यावर रुळणारे केश, आशीर्वाद देणारा हात या रूपातील संत ज्ञानेश्वर महाराजांची संगमरवरी बैठी नितांत सुंदर मूर्ती, तसेच पांडुरंग रुक्मिणी मातेची सुद्धा सर्वांग सुंदर काळ्या पाषाणातील मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या जागी ज्ञानेश्वरीचे आद्य प्रवचनकार ज्यांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध करून सर्व वारकरी संप्रदायात पोहोचवली असे ब्रह्मीभूत श्री नाना महाराज साखरे यांचे वास्तव्य या वास्तूत होते. त्यांनी या वास्तूत ज्ञानेश्वर असंख्य प्रवचने कीर्तनं केली व सामान्य लोकांना ती समजून सांगितली. साखरे महाराजांचे मूळ आडनाव जोशी. पुणे येथे राहणारे रामचंद्रपंत जोशी हे चिमाजी आप्पा पेशवे यांचे कारभारी होते. त्यांचे गुरु श्री अच्युत केसकर महाराज यांनी जोशी यांच्यावर अनुग्रह केला व अनुग्रह झाल्यावर त्यांनी गुरूंच्यावरील निष्ठेने आपल्याजवळील एकवीस लाखांवर उदक सोडले व त्या रुपयांच्या द्रव्याचा पुणे व आळंदी येथील ब्रह्मवृंदाद्वार भोजनासाठी खर्च केला व गुरुकृपेच्या आनंदात साखर वाटली म्हणून त्यांचे आडनाव जोशी जाऊन साखरे झाले. नाना महाराज साखरे यांनी ज्ञानेश्वर ग्रंथ मुखोद्गत केला व तो ग्रंथ ते उलटसुलट म्हणू लागले. नाना महाराज यांची समाधी ओंकारेश्वर मंदिराजवळ पुणे येथे आहे. या वास्तूत ज्ञानेश्वर प्रवचन होतात म्हणून ज्ञानेश्वरी वाचन मंदिर म्हणून ओळखले जाते किंवा साखरे महाराजांचा या वास्तूत वास्तव्य होतं म्हणून सुद्धा साखरे महाराज मठ म्हणून ओळखले जाते. आहे की नाही नावामागची गंमत?